नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या bhayan प्रवासात स्वागत आहे. आपल्या चॅनेलला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग आपल्या bhayan प्रवासाला सुरुवात करूया. रात्रीचे साडेदहा वाजले होते. आकाशात काळे ढग दाटून आले होते आणि चंद्र ढगांच्या आड लपून बसला होता. पावसाच्या सरी अधूनमधून रस्त्यावर आपटत होत्या. अशा वेळेस शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या एका जुन्या निर्जन घाट रस्त्यावर विजयची कार हळूहळू पुढे सरकत होती. दिवसभर काम करून थकलेला विजय आपल्या गावी परतत होता. पण अचानक लागलेल्या पावसामुळे रस्ता ओला आणि निसरडा झाला होता. कारची हेडलाईट्स पावसाच्या धारांतून जेमतेम पुढचा रस्ता दाखवत होत्या. घाट रस्ता अरुंद होता. एका बाजूला खोल दरी, दुसरीकडे दाट झाडांची जंगले. मोबाईल नेटवर्क पूर्णपणे गायब झाले होते. कारच्या आत केवळ वायपर्सच्या आवाजासोबत विजयच्या श्वासांचा हलका नाद ऐकू येत होता. पुढे जायला अवघड होतं, पण थांबणंही धोक्याचं होतं. विजय मनातल्या मनात म्हणाला, आणखी दहा किलोमीटर पार केले की गाव लागेल, थोडं धीर धरायला हवं. कार हळूहळू वळणं घेत पुढे सरकत होती. अचानक एका वळणावर विजयला समोर काहीतरी पांढरं दिसलं. त्याने ब्रेक दाबला. हेडलाईट्सच्या उजेडात एक स्त्री उभी होती, पांढऱ्या लांबसर साडीमध्ये, केस ओले झालेले. पावसाच्या पाण्यात निथळत उभी असलेली ती बाई रस्त्याच्या मधोमध होती. तिचा चेहरा अस्पष्ट दिसत होता. विजयचा हृदयाचा ठोका वाढला. इतक्या रात्री अशा निर्जन रस्त्यावर ही बाई काय करत असेल? त्याने हॉर्न वाजवला. बाई हलली नाही. विजय कार थोडी जवळ नेत म्हणाला, काय झालं? तुम्हाला मदत हवी आहे का? बाईनी डोकं हलकेसे वर केले. विजयच्या चमक्यांमध्ये तिचा चेहरा क्षणभर दिसला. पांढरा, अगदी मृतासारखा. डोळ्यांमध्ये खोल काळोख. विजयच्या अंगावर काटा आला. ती काही उत्तर देत नव्हती. विजय घाबरला, पण माणुसकीपोटी कार थांबवली. तो छत्री घेऊन कारमधून बाहेर पडला आणि थरथरत विचारलं, तुम्हाला कुठे जायचे आहे? मी सोडू शकतो. बाईने हळूहळू हात उचलला आणि घाटाच्या खाली असलेल्या एका अंधाऱ्या पायवाटेकडे बोट दाखवले.
तिच्या हाताच्या बोटांवर पाणी नाही, पण काहीतरी काळं, चिखलासारखं द्रव टिपकत होतं. विजयच्या पायात गोठल्यासारखी भावना निर्माण झाली. तरीही काहीतरी अनाकलनीय शक्ती त्याला तिच्या मागे चालायला भाग पाडत होती. तो पायवाटेवर पाऊल टाकणार इतक्यात कारचा दरवाजा आपोआप जोरात आपटला. त्या आवाजाने विजय दचकला आणि मागे वळून पाहिलं. कारचं इंजिन अचानक सुरू झाल्यासारखं गुरगुरू लागलं, जरी त्याने चावी काढून ठेवली होती. हे पाहून विजयच्या अंगाचा थरकाप उडाला. त्याने पुन्हा त्या बाईकडे पाहिलं, पण ती गायब झाली होती. एकदम शून्यात विलीन झाली. पावसाचे प्रमाण अचानक वाढले. भोवतालच्या झाडांची पाने जोराने हलू लागली. विजय कारमध्ये परत बसला. इंजिन खरंच स्वतःहून सुरू झाले होते. तो घाईघाईने चावी लावून कार पुढे नेऊ लागला, पण स्पीडोमीटरचे काटे काही थांबायला तयार नव्हते. पेडल दाबले नसतानाही कारची गती स्वतः वाढू लागली. ब्रेक दाबले तरी उपयोग झाला नाही. हे काय चाललंय? तो किंचाळला. कार प्रचंड वेगाने घाटाच्या वळणांवरून पुढे धावू लागली. बाहेर विजा चमकत होत्या, आकाश कडकडत होते. विजय स्टिअरिंग घट्ट पकडून बसला. अचानक समोर पुन्हा तीच पांढरी आकृती रस्त्याच्या मध्यभागी उभी दिसली. यावेळेस तिचा चेहरा पूर्ण दिसत होता. डोळ्यांमध्ये काळ्या रिकाम्या खोल्या, ओठांच्या कोपऱ्यातून काळा द्रव टपकत होता. केस वाळ्यात वेडेवाकडे उडत होते. विजयने पूर्ण ताकदीने ब्रेक दाबले. कार अचानक थांबली. जोराचा आवाज झाला, पण रस्ता रिकामा होता. कुठेच कोणी नव्हते. विजयला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तो कारमधून उतरला. आजूबाजूला फक्त अंधार, पाऊस आणि दरीतून येणारा धुसर धूक दिसत होता. तेवढ्यात त्याच्या कानावर एक विचित्र आवाज आला, जणू काही एखादं बाळ हळूहळू रडत होतं. आवाज घाटाच्या खालील पायवाटेतून येत होता. विजयचे मन त्या आवाजाकडे ओढलं जाऊ लागलं. तो हळूहळू पायवाटेकडे चालू लागला. पायाखाली चिखल होता, पाण्याने रस्ता घसरडा झाला होता. पण तो आवाज जसा जवळ येऊ लागला, तसंच विजयचे शुद्धीवरचे नियंत्रण सुटत चालले होते. पायवाटेच्या शेवटी एक लहानशी मोकळी जागा होती. तिथे एक जुने झाड उभे होते. झाडाखाली एक लहान मूल बसलेले होते. ते मूल पूर्णपणे भिजलेले, अंगावर फाटके कपडे आणि डोळ्यात काळी पोकळी. विजय भीतीने मागे सरकला. ते मूल हळूहळू वर बघू लागले आणि अगदी बाईसारख्याच आवाजात म्हणालं, माझं घरी सोडशील का? विजय किंचाळून मागे पळाला, पण पाय घसरला आणि तो चिखलात कोसळला. तो उठून पळायला लागला तेव्हा त्याच्या आजूबाजूला एकाएकी कुजबूज ऐकू येऊ लागली. शेकडो आवाज एकाच वेळी म्हणत होते, इथेच राहा, इथेच राहा.
घाबरलेला विजय कसाबसा कारपर्यंत पोहोचला. कारचे दरवाजे उघडे होते. आत दिवे लागलेले होते. तो कारमध्ये बसला आणि इंजिन सुरू करून वेड्यासारखा वेगाने घाट उतरू लागला. रस्ता संपेपर्यंत त्याने मागे वळून पाहिलं नाही. शेवटी गाव लागले तेव्हा पहाट झाली होती. गावाच्या चौकात काही शेतकरी दिसले. विजयने थांबून श्वास घेतला आणि त्यांना रात्रीचा सगळा प्रसंग सांगितला. गावातील एक म्हातारा शेतकरी गंभीर चेहऱ्याने म्हणाला, तू ज्या रस्त्यावरून आलास ना, तिथे काही वर्षांपूर्वी एक आई आणि तिचं लहान मूल अपघातात मरण पावलं होतं. तेव्हापासून त्या रस्त्यावर पावसाच्या रात्री पांढरी बाई दिसते म्हणतात. जो कोणी तिचा मागोवा घेतो तो कधी परत येत नाही. तुझं नशीब जोरावर आहे म्हणून वाचलास. विजयच्या अंगावर पुन्हा काटा आला. तो क्षणभर निशब्द झाला. कारच्या बॉनेटवर अजूनही काळसर चिखल आणि विचित्र काळी ठसे लागलेले होते, जसं काही एखाद्या लहान मुलाचे हाताचे. त्या दिवसानंतर विजयने त्या घाट रस्त्यावरून कधीही प्रवास केला नाही. आजही पावसाळी रात्री त्या रस्त्यावरून जाताना गावकरी सांगतात, कधीकधी अचानक कारचं इंजिन स्वतः सुरू होतं, वाऱ्याच्या आवाजात हलकं मूल रडतं आणि पांढरी बाई रस्त्याच्या मधोमध उभी दिसते. पण तिच्या चेहऱ्यातलं ते पोकळं काळेपण, तिच्या ओठांवरील काळा ग्रव आणि त्या मुलाच्या रिकाम्या डोळ्यांचे गूढ आजही अनुत्तरित आहे. ती आई आपल्या मुलासह अजूनही कोणाची तरी मदत शोधत आहे का, की कोणाला तरी कायमच्या अंधारात खेचून नेण्यासाठी तिथे थांबली आहे, कोणालाच माहीत नाही.